नमस्कार, मैं हूं आपका अपना शांति कुमार। आप देख रहे हैं Key Line Times. तो आइए देखते हैं कुछ खास खबरें।
सास्ती रामनगर गांव के पुनर्वास के लिए होने वाली आम सभा सरपंच की ओर से हुई रद्द। राजुरा तालुका के अंतर्गत आने वाली सास्ती रामनगर गांव के पुनर्वास के लिए रखा गया था आम सभा, किंतु सास्ती गांव के उपसरपंच और वहां के कुछ वार्ड मेंबरों का कहना है कि महिला सरपंच के माध्यम से किसी को सूचना न देते हुए अपने मनमर्जी से गांव की आम सभा सरपंच की ओर से रद्द किया गया। उपसरपंच और वार्ड मेंबर इस विषय के ऊपर गंभीर रूप से विरोध दर्शाया जा रहा है। उपसरपंच और वार्ड मेंबर का कहना है कि सरपंच मैडम अपने मनमर्जी से ग्राम पंचायत का कोई भी कामकाज को लेकर अपनी पद का दुरुपयोग कर रहे हैं। उपसरपंच कोई भी कहीं भी शासकीय एवं गांव के कोई भी कामकाजों को लेकर सरपंच मैडम अकेले ही चले जाते। ऐसा विरोध सास्ती रामनगर गांव के उपसरपंच, वार्ड मेंबर और गांव के लोगों ने इस विषय को लेकर विरोध दर्शाया। उपसरपंच और वार्ड मेंबर के ऊपर हमला करने की कोशिश कुछ अज्ञात व्यक्तियों द्वारा किया जा रहा है। आइए जानते हैं कि ग्राम पंचायत उपसरपंच का इस विषय पर क्या कहना है। राजुरा तालुका के सारिका पचनूर की रिपोर्ट, की लाइन टाइम।
अ, आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज ग्रामपंचायत सास्ती येथे ग्रामसभा आठव्या महिन्याची घेणं अनिवार्य होती. त्याप्रमाणे ग्रामपंचायत सचिवनी अ, नोटीसद्वारे, ज्याच्यामध्ये ग्रामपंचायत सचिव आणि सरपंच मॅडमची सही होय, त्या अनुषंगाने गावातील प्रत्येक वार्डामध्ये सूचना फलकावर सूचना लावल्या गेली की वीस ऑगस्टला ग्रामसभा होणार आहे. त्या विषयामध्ये गावाचं पुनर्वसन, शासकीय योजना, अ, महाराष्ट्रातील जे युवक बेरोजगार आहेत त्या संबंधित शासकीय अ, जे नियम आहेत त्यानुसार त्यांना सांगण्यात येणार होते आणि त्यासोबतच तंटामुक्तीचं सुद्धा आज अध्यक्षाची निवड होती. त्या सर्व कारण विषय ठेवून आजची सभा अ, आयोजित केली होती. परंतु आजच्या या सभेला प्रामुख्याने कंपनीकडून जी आम्हाला जागा दाखवण्यात आली होती आणि दोन हजार पंधराचा जो आम्हाला नमुना आठ त्यांनी आरटीआयच्या माध्यमातून मागून, कारण शासकीय आरटीआय जर अ, माध्यमातून मागत असेल तर ते अनिवार्य शासनाला द्यावंच लागते, हा नियम आहे. त्या अनुषंगाने ग्रामपंचायत सास्ती याच्यामध्ये सर्व सदस्यासमवेत त्यांनी अर्ज आम्ही त्यांना अ, नमुना आठ दोन हजार पंधराचे देऊन दिला. त्याच्यानंतर आम्ही परत दोन हजार चोवीसचा पण नमुना आठ तयार केला होता. परंतु अ, नमुना आठ तयार केल्यानंतर पण जी आम्हाला बामणवाडातील जी जागा आहे ते दाखवण्यात आली, सर्व ग्रामपंचायत सदस्यांना ती जागा बघितली आणि तो निर्णय द्यायचा होता ग्रामसभेमध्ये आणि ग्रामसभेमध्ये निर्णय घेऊन ते ठराव घेणार होते की ही जागा लोकांना आवडणार आहे किंवा नाही आवडणार आहे, कारण की दहा टक्के जर सोडले तर नव्वद टक्के लोक हे बेरोजगार आहे आणि रोजी बाहेरच्या रोजगारावर ते अवलंबून आहे. त्याच्यामुळे जिथं ती जागा दिल्या गेल जाणार होती त्या जागेपासून जे रहदारीला आहे वसाहताला तर अडचण आली असती, वाहतुकीला अडचण आली असती. त्या अनुषंगाने आजची ही ग्रामसभा त्याच माध्यमातून घेतल्या जाणार होती. परंतु सरपंच माननीय ग्रामपंचायत सास्ती यांनी गाववाल्यांचा विचार न करता काल एकोणीस आठ दोन हजार चोवीस ला रक्षाबंधन या निमित्ताने सायंकाळी साडेसहा वाजता त्यांनी पुकारा घालायला लावला मॅडमनी आणि लोकांना भ्रमित करण्यात आलं की आजची होणारी जी वीस तारखेची ग्रामसभा आहे ती अठ्ठावीस तारखेला घेण्यात येऊ बा. या परंतु या गोंधळामध्ये ज्या लोकांना वीस तारीख ही माहिती होती त्या महिला वर्ग आपले कामकाज धंदे सोडून, युवक वर्ग जे रोजीरोटीला जाणार होते ते आपलं सर्व सोडून आजची ग्रामसभा आमच्या पुनर्वसनासाठी आहे, ज्याच्यामध्ये रामनगर, ज्याच्यानंतर रामनगर मधील कृष्णा फाईल, झेंडा फाईल आणि कोली बस्तीमधील हे इथले लोक, त्याच्यानंतर सास्ती गावातील लोक सर्व मिळून आज निर्णय घेणार होते आणि त्यासाठी तो ग्रामसभेमध्ये निर्णय घेऊन आम्ही कंपनीला सुपूर्द करणार होतो की तुम्ही जे दिलेली जागा आहे ती आम्हाला मान्य नाही. दोन हजार पंधरा जर तुम्ही नमुना आठ मागलं ते आम्हाला मान्य नाही. तुम्ही चालू वर्षामध्ये चोवीस ते तीस पर्यंत ते नमुना आठ घेण्यात यावा, म्हणजे आम्हाला जी मिळणारी जी रक्कम आहे, जे व्हॅल्युएशन जे निघेल तो एक चांगला निघेल. सामान्य माणसाला जे आहे त्याच्या पोटाला खडगी बसणार नाही, त्याला एक योग्य न्याय मिळेल. दुसरी महत्वाची होतं, त्या ठरावामध्ये असं लिहिलं जाणार होतं की कंपनीने तीन वर्षापासून सास्ती गावातील जे आमचा टॅक्स होता तो दिलेला नाही, जेव्हा की ग्रामपंचायत धोपटाला, ग्रामपंचायत साक्री यांना त्यांनी ग्रामपंचायतचा जो टॅक्स आहे तो दिला झाला. जो आमच्यावर जो अन्याय होत आहे, आमच्यावर अन्याय होता पाण्याचा, डस्टचा, वाहतुकीचा आणि ब्लास्टिंगचा. ज्या पन्नास वर्षामध्ये आमच्या सर्व गावकऱ्यांना जेव्हा की सास्तीच्या ज्या माइन्सला धोपटाला जी नवीन ओपन झालेल्या नवीन त्या लागून असलेली जी वसाहत आहे त्यांना सर्वात भयंकर त्रास आहे. तर त्याच त्यांचाच निर्णय घेण्यासाठी संपूर्ण गावाचे मिळून आज ग्रामसभा होती. तर ती मॅडमला जास्त आवश्यकता वाटली नाही, म्हणून त्यांनी सर्वपक्षीय बैठक घेण्याचा एक दुसऱ्या मार्गाने चार लोकांच्या सांगण्यावरून ग्रामपंचायत सदस्याला कुठल्याही विश्वासात न घेता, जेव्हा की आम्हाला विश्वासात न घेतला, तेव्हा इतकंच नाही तर जे शासकीय आमचे कर्मचारी ग्राम सचिव आहे माननीय सातपुते साहेब, त्यांनाही ह्याबाबत कल्पना नाही आणि त्यांना विश्वासात न घेता तात्काळ एक व्हॉट्सअपवरती मेसेज टाकून लोकांना भ्रमित केलं ना आजची सभा नाही आहे म्हणून त्या दहा पाच मिनिटासाठी आल्या आणि ज्या आमच्या महिला वर्ग तिथं दोन तास बसून होत्या त्या तशाच राहिला नाही, त्यांना कोणी सांगण्यात आलं की आजची सभा आहे किंवा नाही. आम्ही बार वारंवार विचारत होतो की मॅडमला बोलवा, मॅडमला बोलवा, पण मॅडम त्या त्या वेळेवर आल्या नाही. त्याच्यामुळे त्या बिचारा महिला वर्ग, पुरुष मंडळी आणि युवकामध्ये असंतोष आहे. तर हे असं व्हायला नको होतं, परंतु आज जे झालंय की हे खूप मोठी शोकांतिका आहे. येणाऱ्या भ- भविष्यामध्ये आता परत मॅडमनी एक नोटीस काढण्यात आलं येणार आहे आणि ते मागच्या याची त्यांनी व्हॉट्सअप जे केलं होतं की आम्ही अठ्ठावीस तारखेला ग्रामसभा घेऊया आणि त्याच्यामध्ये आम्ही निर्णय देऊया की काय घडणार आहे. परंतु ते जे आहे ते आजच्या ग्रामसभेला होणार होतं. परंतु आज जे महिला वर्ग, जे पुरुष वर्ग आले ते अठ्ठावीस तारखेला येणार नाही येणार ना, कारण की ते आपले रो प्रत्येक वेळेला रोजी रोटी थांबून येणार नाहीये. त्याच्यामुळे ही ग्रामसभा व्हायलाच हवी होती. आमच्या सर्व कमिटीने, जे आमचे गावकरी आहे, जे आमच्या सोबतीला आहे, आम्ही अ, जात पात पंथ या भेद असं न बाळगता, या कुठल्याही शाब्दिक या कुठेही भाषा वय वर्ण न बाळगता एक समान एक गावाचा विकास झाला पाहिजे, योग्य त्यांना त्या वस्तूचा मोबदला मिळाला पाहिजे, त्यासाठी आम्ही आवर्जून झटत आहोत.
यूं ही हमारे साथ जुड़े रहिए. हमारे चैनल को लाइक, सब्सक्राइब और बेल आइकन को प्रेस कीजिए और हमारे चैनल से जुड़े रहिए.